ना बेटा, ते आपलं केस लढतील. आणि केवळ 6 ते 8 महिन्यामध्ये तो स्टे वेकंट झाला आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला तो फ्लायओव्हर भेटला आणि कितीतरी लोकांचे प्राण वाचवण्यात आपल्याला यश आलं. आज साहेबांमुळे ESIC hospital आपलं मंजूर झालंय, त्याचंही काम सुरू आहे. काम सांगायला गेलो तर दिवसाचा रात्र होऊन जाईल, पण कामं संपणार नाही. एक महत्वाचं काम आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला नागपूरवरून आता बुट्टीबोरीमध्ये मेट्रोनी येता येईल. एवढे मोठाले कामं आज साहेबांच्या माध्यमातून या कोलारवर जाताना आपल्याला फ्लायओव्हर आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून भेटला. इतके कामं आदरणीय अजून साहेब सांगतील. एक मोठी बातमी साहेब आपल्याला चांगली बातमी देतील, पण आपल्या महाराष्ट्र सरकारने पण चांगल्या योजना घेतल्या. आज साहेब इथे पण बघा तर महिलांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. ती का बरं आहे सांगा, सांगा का बरं आहे? लाडकी बहीण योजनामुळे. आज ज्या ज्या गावामध्ये जातो मोठ्या प्रमाणात महिला असतात, आशीर्वाद द्यायला असतात. मी आपल्याला एक प्रश्न विचारतो, ही योजना चालू ठेवायची की बंद ठेवायची? जोरात बोला. पक्क? मग ही चालू ठेवण्याची बटन कोणाच्या हाती आहे? येणाऱ्या 20 तारखेला आपण चौथ्या नंबरची कमळाची बटन दाबली की योजना चालू. आपण समजा तुतारी, अजून काय हत्ती, चष्मा या बटन दाबली तर ही योजना बंद होईल. आणि आपल्या सरकारने निर्णय घेतलाय, महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी निर्णय घेतलाय की आपली सरकार आली तर 1500चे 2100 होईल लाडकी बहिणाचे, श्रावणबाळ योजनाचे 1521 होणार आहे आणि संजय गांधी निराधार योजनाचे पण आज जे 1500 रुपये आहे त्याची 2100 रुपये होणार आहे. एवढा चांगला आपला निर्णय घेतलाय सरकारने. पनी वस्ती आहे, त्याला लगत असलेली वेणा नदी आहे आणि त्याच्या लगत परत एकदा बुट्टीबोरीचा छोटा भाग आहे आणि त्याच्यानंतर रुईखेरी नावाचं गाव आहे. साहेब आपल्याला हात जोडून विनंती करतो, एक 50-60 कोटी रुपयाचा एक आपण फ्लायओव्हर बनवला तर या लोकांना कमीत कमी 10 ते 15, नाही साहेब ते तुम्ही बोला, 5 किलोमीटरचा फेरा वाचेल. अत्यंत महत्वाचं काम आपल्या माध्यमातून होईल. बघा, आम्ही लोक राजकारणात असूनही 90% समाजकारण करतो, 10% राजकारण करतो. कधीतरी तुम्ही ऐकलंय की बंग साहेबांनी कधीतरी कोणाला समाजकारण किती आहे मला सांगण्याची गरज नाही. या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष द्या आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण चौथ्या नंबरची कमळाची बटन दाबून आपला आशीर्वाद मला द्या, एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द
या ठिकाणी माझ्या खात्यातर्फे मी लिस्ट आणली. 9,000 कोटी रुपयाची कामं या हिंगणा विधानसभा क्षेत्रात माझ्या डिपार्टमेंट झाली, 9,000 कोटी. पण आता 1,000 कोटी अजून ऍड होणार आहे. तो जो आपला नागपूरहून आपल्या रेल्वेचा आरओबी आहे वर्धा रोडचा, तिथून आरओबी तयार होऊन जामठ्यापर्यंत येणार आहे आणि जामठ्यावरून मेट्रो आणि पूल असं एकत्र करत मेट्रोची लाईन बुटीबोरीपर्यंत येणार आहे. 11,000 कोटी आपण त्याच्यावर खर्च करणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या गुमगावच्या जवळही तसाच राहील, खाली रस्ता, वरती फ्लायओव्हर, त्याच्यावरती मेट्रो. हे नागपुरात 3 ठिकाणी झालं, आता आपल्याही रोडवर होणार. आणि खालचा रोड जो आहे तो 6 लेनचा रोड आपण करणार आहे. मला वाटतं 6 आहे की 8 लेन आहे माझ्या आठवत लक्षात नाही, पण त्याकरता 1,000 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, टेंडर स्वीकारलेला आहे आणि 15-20 दिवसात महिन्याभरात त्या कामाला सुरुवात होईल आणि 1,000 कोटी ॲडिशनल मिळालेले आहे. ही जी जवळपास 10,000 कोटी रुपयाची कामं झाली या मतदार क्षेत्रात, याचं खऱ्या अर्थाने श्रेय कोणाला असेल तर आमदार समीर मेघे यांना आहे. मी ज्यावेळी मंत्री झालो आणि समीर आमदार झाला त्यावेळी पहिल्यांदा बुटीबोरीच्या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट होते, अनेक लोक मृत्युमुखी पडले, पण त्यानंतर अनेक अडचणी होत्या, पण समीरनी यशस्वीपणे काम करून त्या सगळ्या अडचणी दूर केल्या, टेंडर निघालं आणि आज अतिशय सुंदर असा पूल बुटीबोरीला मिळाला आणि आता ॲक्सिडेंट होणं बंद झालं. ही आपल्याकरता अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. समीरच्या प्रयत्नामुळे ESIचं हॉस्पिटल या ठिकाणी झालं आणि विशेष रूपाने सगळ्यात मोठं काम जर समीरने केलं असेल तर कोविडच्या 2 वर्षाच्या काळामध्ये मी ज्या ज्यावेळी वर्धेला जायचो तेव्हा दत्ताभाऊंना, सागर मेघेंना, समीरला नेहमी विनंती करायचो की एकदा आपण हिंगण्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पण तिथे आपण मेडिकल कॉलेज ओढा, इथल्या गोरगरीब जनतेची खूप सोय होईल.
दत्ताभाऊंनी त्या ठिकाणी 1000 बेडचं मेडिकल कॉलेज उघडलं आणि कोविडच्या काळामध्ये या हिंगणा परिसरातल्या गोरगरीब जनतेची कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता निशुल्क सेवा करून हजारो लोकांचं प्राण वाचवण्याचं काम समीरनी त्या काळात केलं, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या मतदारसंघाचा केवळ त्यांनी विकास नाही केला, तर या मतदारसंघात कॉन्क्रीटचे रोड बांधले. मी आता टाकळघाटला होतो, बित्तू बाबाच्या त्या याच्यापासून मंदिरापासून सगळा कॉन्क्रीटचा रोड. मी जेव्हा आलो तेव्हा जेव्हा यायचो विद्यार्थी असताना बघायचो भारतीय जनता पार्टीच्या कामाला, तेव्हा काही परिस्थिती भयंकर खराब होती. पण आज हे शहर बदललं आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी बबलू गौतम आणि समीर मेघे या जोडीने मिळून आता येणाऱ्या काळात बुटीबोरीला स्मार्ट शहर बनवायचं. एक उत्तम खेळाचं मैदान, एक उत्तम ऑडिटोरियम, उत्तम बगीचा आपल्याला या ठिकाणी बनवायचा आहे. याच मतदारसंघामध्ये जागतिक कीर्तीचा ऑक्सिजन बर्ड पार्क मी या ठिकाणी बांधलेला आहे. त्या ठिकाणी आता अर्ध काम झालं, अजून व्हायचं आहे. एक अंडरपास करून चारी ठिकाणी जोडणार आहे, 2 फूटवर ब्रिजेस करणार आहे आणि मुलांना ॲडव्हेंचर स्पोर्ट करण्याकरता देखील त्या ठिकाणी एक गार्डन केलेलं आहे. तलावा आतमध्ये फळाची झाडं लावलेली आहे, पण त्या ठिकाणी आंबा आहे, चिक्कू आहे, जांभूळ आहे, पण ते फळं तोडण्याचा माणसाला अधिकार नाही. ते फळं फक्त पक्ष्यांकरताच रिझर्व्ह केलेले आहे. मोठ्या प्रमाणात झाडं लावलेली आहे आणि त्या ठिकाणी 350 लोक बसू शकतील असं रेस्टॉरंट आहे, 1000 लोक बसू शकतील असं ऑडिटोरियम आहे, ओपन एअर थिएटर आहे आणि 300 गाड्याचं पार्किंग आहे. येणाऱ्या काळामध्ये बुटीबोरीमधल्या गोरगरीब कामगारांची मुलं शिकली पाहिजे, त्यांना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना राहायला चांगली घरं मिळाली पाहिजे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर नगर आणि वीर सावरकर नगर त्या काळामध्ये मी युनियनचा अध्यक्ष होतो आणि 2 लाख 2.25 लाखामध्ये जवळपास 400 कामगार आता आपल्या मालकीच्या घरात राहतात. आज त्या घराची किंमत कदाचित 20 एक लाख 25 लाख असेल आणि आता 400 लोक त्या ठिकाणी राहतात, 1100 मतं आहेत. परवा माझ्याकडे सगळे दिवाळीच्या वेळी आले होते आणि त्यावेळी आता त्यांनी माझ्याकडे मागणी केली. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की इलेक्शन संपल्यानंतर पुन्हा एकदा एक मोठी स्कीम तयार करून आपल्या गरीब कामगारांकरता हक्काचं घर करण्याकरता आपण योजना तयार करू आणि त्यांना घरं मिळवून देऊ.
आज मला अतिशय आनंद आहे की बुटीबोरीचं चित्र बदलत आहे. आता मेट्रो सुरू होणार, 11,000 कोटी रुपये आपण खर्च करतो आहे. नागपूरपासून येणारी मेट्रो आता जी खापरीपर्यंत येते ती मेट्रो आता बुटीबोरीपर्यंत येणार आहे. आणि त्याचबरोबर आता मी एक ब्रॉडगेज मेट्रोचंही प्रपोजल तयार केलं. पण अडचण अशी आली की नागपूर ते वर्धा या मार्गावर मुंबई कलकत्ताच्याही गाड्या आणि दिल्ली मद्रासच्याही गाड्या, त्यामुळे पहिल्यांदा आपण वर्धेपासून तर नागपूरपर्यंत, नागपूरपासून तर गोंदियापर्यंत आणि नागपूरपासून तर इटारसीपर्यंत रेल्वेला 4 लाईनमध्ये आपण कन्व्हर्ट करायचा निर्णय घेतला आणि हे तिन्ही कामं आता 4 लाईनचे पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे आता अडचण नाही, आपण आपली ब्रॉडगेज मेट्रो पण सुरू करणार आहोत. आपल्या शहरामध्ये आपण इलेक्ट्रिक बसेस सुरू केल्या. येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की आपल्या इथे या आपल्या फॅक्टरीमध्ये शेवटपर्यंत, विशेषतः आता नागपूरला मी भारतातली एक नवीन बस आता सुरू करतो. 170 कोटी मंजूर केले. ती छत्रपती चौकाचं पूर्ण रिंग रोडवर 49 किलोमीटरवर धावणार आहे आणि हा पायलट प्रोजेक्ट आहे. 135 सीटर बस आहे आणि ही बस एका बस स्टॉपवर अर्धा मिनिट उभी राहील, वरतून एक चार्जर खाली येईल, त्याला फ्लॅश चार्जर म्हणतात. बस चार्ज होईल आणि 40 किलोमीटर चालेल. ती बस एअर कंडिशन आहे, 135 लोक बसणार आहे आणि प्रत्येक टेबलवर लॅपटॉप आहे, टीव्ही आहे. आणि एवढंच नाही तर विमानात जशी एअर होस्टेस असते तशी बसमध्ये बस होस्टेस राहणार आहे. आलूबोंडा चहा पाणी मिळणार आहे आणि त्याचा किराया डिझेल बसपेक्षा 30% कमी राहणार आहे. आणि याचा पहिला पायलट प्रोजेक्ट रिंग रोडचा यशस्वी झाल्याबरोबर आपण बुटीबोरीच्या पूर्ण इंडस्ट्रियल एरियामध्ये फिरणारी आणि नागपूरमध्ये जाणारी बर्डीपर्यंत अशी आपण ही बस जगातली आता टाटा कंपनीचं मी स्कोडा कंपनीशी जॉईंट व्हेंचर करून दिलं. मी झेकोस्लावियाला गेलो होतो, तिथून टाटाच्या MDला फोन केला आणि सिमेन्स आणि हिटॅची या कंपनींनी फ्लॅश चार्जरचा त्यांचा जॉईंट व्हेंचर करून दिलं. आणि आता इलेक्शन संपल्यावर 22 तारखेला टेंडर निघणार आहे. मी 170 कोटी रुपये पायलट प्रोजेक्ट माझ्या डिपार्टमेंटकडनं मंजूर केलेले आहे आणि हा पायलट प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर ही बस बुटीबोरीला येईल, MIDC ते घुसेल आणि समीरनी सांगितलं बुटीबोरी गावातही घुसून टाकू <laughs> तुमच्या इथपर्यंत. मला विश्वास आहे की हे शहर आता नागपूर शहरासारखं बनून झालं. या शहरामध्ये अनेक चांगल्या प्रकारच्या सुविधा आहेत आणि या अनेक कामं जी झाली त्यामध्ये समीर मेघेचा सिंहाचा वाटा आहे.
त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावामध्ये खऱ्या अर्थाने चांगला दवाखाना असला पाहिजे, चांगली शाळा असली पाहिजे. या भागामध्ये पण चांगली शाळा निर्माण करण्याची आवश्यकता. येणाऱ्या काळामध्ये नागपूरच्या मिहानमध्ये 88,000 तरुण मुलांच्या हाताला काम मिळालेलं आहे. मी नागपूरचा आणि नागपूरची जनता माझी आहे. जो मला मत देईल त्याचंही काम करीन आणि जो मला मत देणार नाही त्याचंही काम करीन आणि मी करतो. कधी माझ्याकडे विचारत नाही कोणाला, तुझी जात कोणती, तुझी पार्टी कोणती. आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका आणि जे थकलेले आहेत त्यांना आता पुन्हा त्रास देऊ नका, त्यांना आराम करू द्या. आमचे दोस्त आहेत ते, त्यांना म्हणा या वयात त्रास होणं तुमच्या प्रकृतीला चांगलं नाही. हा समीर तरुण माणूस आहे, त्याला त्रास झाला तर चालू शकते, पण तुमच्यासारख्याला कुठं घसरून पडलं तर नवीन भानगड, हातपाय तुटला तर गडबड होईल. तुम्हाला आम्हाला आदरणीय आहे, घरी बसा, आराम करा, शांतीने राहा, नाश्ता करा, चहा प्या आणि आता आपल्या नातवांना खेळवायचं काम करा. ही काही निवडणूक लढवायचं वय नाही आहे. आणि म्हणून समीर सारखा एक तरुण उत्साही, तुमच्या कामाकरता अर्ध्या रात्री धावून येणारा, कोविडच्या काळामध्ये जनतेची चिंता करून त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्याकरता तळमळीने काम करणारा, 1000 बेडच्या हॉस्पिटलमध्ये जात पंथ धर्म पार्टी याचा विचार न करता सगळ्यांची सेवा करून हजारो लोकांचे प्राण ज्यांनी वाचवण्याचं काम केलं, असा आपला समीर आमदार मेघे आपल्या या मतदारसंघातून उभा आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण जातीपातीचा विचार न करता एवढं मोठं जे काम झालेलं आहे, ये काम तो अभी केवल ट्रेलर है, असली फिल्म शुरू होना बाकी है. तुम्ही साथ द्या. भारत सरकारचं मोदींचं इंजिन, इकडे महाराष्ट्र सरकारचं जिंकून आल्यावर ते इंजिन, दोन दोन इंजिन लागले का हा आपण लक्षात ठेवा की या बुटीबोरीच्या आणि हिंगण्याच्या विकासाची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा दुपटीच्या स्पीडनी विकासाची ट्रेन धावल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा समीरच्या मागे ठेवा आणि त्याला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण त्यांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि माझं भाषण संप.